नमस्कार. पिंपळगाव कांदा मार्केट आज कांदा भाव कसा? आज आवक खूप कमी, फक्त चारशे बाजार भावात. परत आज बदल. लाईव्ह प्राईज सतरा सप्टेंबर लाईव्ह आहे मित्रांनो. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर एकच विनंती करू इच्छितो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आजचे कांद्याचे भाव सांगतो तुम्हाला मी. बाजार समिती कोल्हापूर, आवक दोन हजार आठशे सहासष्ट क्विंटल, किमान दर चारशे, सर्वसाधारण नऊशे, कमीत कमी दर भेटलेला आहे मित्रांनो एकोणावीसशे असा भेटलेला आहे. लासलगाव उन्हाळी आहे, आवक दहा हजार नऊशे अठरा क्विंटल, किमान दर पाचशे, सर्वसाधारण अकराशे सत्तर असा भेटलेला आहे मित्रांनो. कमीत कमी सतराशे अठ्ठेचाळीस असा भेटलेला आहे. चला तर पुढले भाव जाणून घेऊया आपण. पिंपळगाव बसवंत मित्रांनो, आवक अकरा हजार सातशे आलते आपल्याकडे, किमान दर चारशे असा भेटलेला आहे व सर्वसाधारण अकराशे पन्नास, कमीत कमी दर म्हणजेच कमाल दर अठराशे एकोणसाठ असा भेटलेला आहे. चला तर पुढले भाव जाणून घेऊया आपण. हिंगणा लाल आहे मित्रांनो, आवक दोन क्विंटलची आलती, किमान दर दोनशे, सर्वसाधारण दोन हजार, कमीत कमी दर मित्रांनो म्हणजेच कमाल दर दोन हजार असा भेटलेला आहे. राहता उन्हाळे आहे मित्रांनो कांदा, चार हजार एकशे तीस क्विंटल आलते आपल्याकडे आवक, किमान दर चारशे, सर्वसाधारण अकराशे पन्नास, कमाल दर सोळाशे.